आता मुंबईला एकटी राहते, तर मला खूप असं वाटतं की अरे मला घरी कोणीच नाहीये. मी जेव्हा येते मला कोणी चहा, म्हणजे मला संध्याकाळची चहा प्यायची असली तर कोणीच नाही जवळ. माझं कसं आहे ना की मी खूप प्रेम आहे हे दाखवत नाही, पण मी
आपलं मराठीवर दोघांचंही स्वागत आहे.
Thank you.
सर्वप्रथम तुझ्याकडे येतो नेहा. बाई ग हा चित्रपट तुझ्यापर्यंत कसा आला?
खरं तर हा चित्रपट माझ्याकडे दोनदा आला.
ओके.
<laughs> कारण एकदा जेव्हा मी चित्रपट करत होते लंडनमध्ये तेव्हा दुसरे निर्माता आणि डिरेक्टर हेच होते, पण दुसरे निर्मात्यांनी मला हा अप्रोच केलेला आणि तेव्हाही मला ही स्टोरी खूप आवडलेली होती.
ओके.
मी पटकन हो बोलली होती आणि दुसऱ्या मग ते त्यांचा मग पुन्हा त्या विषयबद्दल ते बोलले नाही, तर मला वाटलं मे बी ते थांबलं असेल प्रोजेक्ट. मग 2 महिन्यानंतर मला पांडुरंग सरांचा फोन आला आणि त्यांनी मला हे सांगितलं, तर मला असं वाटलं की अच्छा ही स्टोरी मला ऐकायसारखी वाटली, कारण त्यावेळी सिनेमाचं नाव वेगळं होतं आणि आता वेगळं. तर मी म्हटलं अच्छा, तर मला ते करायचं होतं, कारण मी जेव्हा एकदा ऐकलं तेव्हाच मला असं झालं की अरे मस्त इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मग त्यांनी मला सांगितलं की स्वप्नील सर आहे, तर मी म्हटलं अरे वा, माझी इच्छा तर म्हणजे माझं मन अजून भरून आलं की हा की अरे मग आता करायचंच आहे मला.
अरे वा, प्रफुल्लित.
आणि तिसरं गोष्ट की अमरावतीची लँग्वेज जी विदर्भ लँग्वेज आहे ते मला वापरायची होती, कारण खूप गोड बोलतात तिथले लोक आणि ते मला ॲज अन ॲक्टर ते मला प्रस्तुत करायची होती. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं की जे मला टॅगलाईन लागलेली होती ते पण मला खोडायची होती की हा जो सिनेमा करून, आणि मी याच्या अगोदर खूप सिनेमा नाही बोलले कारण ते बोल भूमिकेचे होते आणि मला असं ॲक्टर पॉइंट ऑफ व्ह्यू लोकांनी मला बघायचं म्हणून मला ते असा चित्रपट करायचा होता आणि तो नेमका हाच होता. आणि एका चित्रपटामध्ये म्हणजे 3 गोष्टी माझं पूर्ण होत आहे, तर त्यात
कॉम्प्युटर हे.
ते खूप म्हणजे मजेदार झालं.
सागरदा, तुझ्याकडे येतो. ही भूमिका म्हणजे बऱ्याचशा तुझ्या ज्या भूमिका असतात कॉमेडी असतात, ही भूमिका जरा वेगळी आहे आणि ह्या निवडायच्या मागचं काय कारण होतं?
ऑफकोर्स, म्हणजे टेलिव्हिजन खूप झालं होतं, नाटकं पण खूप झाली होती. तुम्ही टेलिव्हिजन बघितलं तर मी प्रत्येक वेळी कुठल्या ना कुठल्या तरी गेटअपमध्ये असायचो. मग तो स्त्री पात्र असेल किंवा पोस्टमन असेल किंवा इतर कुठलंही कॅरेक्टर असेल तर ते त्या काहीतरी मिशी का होईना पण मिशी तरी असं असते असं होतं. सरांनी जेव्हा मला स्क्रिप्ट पाठवलं तेव्हा माझं असं लक्षात आलं की इथे तसं काहीच नाहीये, इथे तुला सरळ साधा सागर करायचा आहे. आणि मी लगेच हो म्हटलं. म्हटलं हे माझं खूप वर्षांपासूनच राहिलं होतं, सरळ साधा सागर लोकांसमोर कसा सादर करता येईल, मला जास्तीत जास्त मी माझा कसा पोहोचवता येईल, त्यासाठी मी हा सिनेमाला हो बोललो.
ट्रेलरमध्ये आम्ही पाहिलं, बऱ्याच तू सल्ले देतानाच आम्हाला दिसतोयस.
हो हो.
तर रिअल लाईफमध्ये सागर कारंडे सल्ले देणारा कितपत, म्हणजे किती सल्ले देतोस तू मित्रांना आणि खरंच ते इम्प्लिमेंट करतात का त्यांच्या आयुष्यात?
नाही, मी फार सल्ले नाही देत.
ओके.
म्हणजे अतिशय आपण सतत सांगत राहायचं समोरच्याला. हा, आपण एक गोष्ट समजवू शकतो किंवा हे हे असं करू नको, हे असं कर, बघ बाबा पटत असेल तर कर, नाही तुझं तुझं तू बघ बाबा, नाहीतर राहू दे.
खरं.
सतत सल्ले देणारा माणूस पण आवडत नाही कधी कधी लोकांना की हा काय सतत सल्ले देतो यार. पण मी सल्ले नाही देत, फार फार सल्ले अजिबात देत नाही. मी विनंती करेल समोरच्याला.
ओके.
मी एखादी गोष्ट ही मला माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने कशी चांगली आहे किंवा कशी वाईट आहे ती ते सांगू शकेन, पण सल्ले नाही देत.
पर्सनल लाईफमध्ये सागर कारंडे रिलेशन रिडिफाईन कसं करतो?
खरं सांगू तर उत्तम चालू आहे माझं. माझं वैवाहिक जीवन खूपच चांगलं चालू आहे. एक छान मुलगी आहे मला, छान बायको आहे, समजून घेणारी बायको आहे मला, समजून घेणारी. कारण आपलं क्षेत्र हे असं आहे की ना घरी वेळ देता येतो, ना बायकोला वेळ देता येतो, ना मुलीला वेळ देता येतो.
खरंय.
आणि खरी कुरकुर तिकडेच असते.
खरंय.
खरं भांडणाचं कारण तेच असतं, पण ती समजून घेते ना, त्यामुळे गाडा चालू आहे माझा आणि अतिशय उत्तम चालू आहे.
नक्कीच. नेहा, तुझ्याकडे येईल. रिडिफाईन कसं करते कुठलंही रिलेशन?
सगळ्यात रिलेशनमध्ये गिव्ह अँड टेक असतोच आणि ॲक्सेप्टन्स. माझ्या आईबद्दलच बोलणार मी. माझं कसं आहे ना की मी खूप प्रेम आहे हे दाखवत नाही, पण मी अशा काहीतरी अशा वस्तू असतात जसं की मी आईसाठी करते की हे करायचं. जसं मी सांगितलं, मी त्यांच्यासाठी मागच्या वर्षी घर घेतलं, तर मी अशा काही वस्तू करतात ज्यामध्ये माझं प्रेम मला बोलता नाही पण मला प्रेम दिसतं.
का म्हणतो?
आणि मला असं वाटतं की केअरिंग खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये, कारण केअरिंग आणि रिस्पेक्ट हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांनीच आणि प्लस ऑल्सो अंडरस्टँडिंग, कारण ते हे तिघं जर नसले तर रिलेशन चालणारच नाही.
खरं.
कारण कुठे जसं मी आता मुंबईला एकटी राहते, तर मला खूप असं वाटतं की अरे मला घरी कोणीच नाहीये, मी जेव्हा येते मला कोणी चहा, म्हणजे मला संध्याकाळची चहा प्यायची असली तर कोणीच नाही जवळ, त्यासाठी मी एक काय पप्पी घेतला तर तो मला असं वाटतं की मी जी घरी जाते ना ती माझी वाट बघत असते, तर ते एक प्रेम आहे ना, तर ते तसं मला असं वाटतं की केअरिंग, लव्ह आणि रिस्पेक्ट हे खूप गरजेचं आहे.
हो. सागर दादा, एवढ्या 5-6 अभिनेत्रींबरोबर तू काम केलेलं आहेस या चित्रपटामध्ये, प्रत्येकात एक म्हणजे एक फिमेल म्हणून एक वेगळं काहीतरी शिकायला मिळतं किंवा बघायला मिळतं. तर या 5-6 ज्या व्यक्तिरेखा आहेत त्यांच्याकडनं तू काय शिकलास पर्सनली ॲज अ सागर?
मला एवढे व्हेरिएशन्स मिळालेत ना, मी खरं सांगतो, मग आपण ऍक्टर आहोत, आपण ऑब्झर्वेशन खूप करतो, आपण ऑब्झर्व करतो.
खरं
माझ्यासमोर फक्त एक nehakhan असते ना, तर मी फक्त तिला ऑब्झर्व केलं असतं की ही कशी नटते, ही कशी केस कशी सांभाळते, साडी कशी सांभाळते, हे कसं करते, ते कसं करते, बोलते कशी, मग रागवते कशी, हे म्हणजे एकच nehakhan आहे.
खरं
पण इथे म्हणजे फौजच होती ना, कोणाकडे बघायचं, कोणाला ऑब्झर्व करायचं, कोणाकडून काय घ्यायचं, हे म्हणजे असं लाटेसारखं येत होतं अंगावर.
खरं.
मग ते मला पकडायचं आहे, मग <laughs> सगळंच पकडायचं, मला सगळंच हवं. मला खूप म्हणजे या साई जणींनी ना आमचे स्वप्नील दादाला मला खूप सांभाळून घेतलं. मी खरं सांगतो तर खूपच सांभाळून घेतलं. एकमेकींना त्या खूप व्यवस्थित सांभाळत होत्या. पण मला काय मिळालं तर मला खूप सारं प्रेम मिळालं यांच्याकडून.
नक्कीच. नेहा, स्वप्नील सरांबरोबर रोमॅन्टिक असं गाणं शूट करायला मिळालंय तुला, तर तो एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
मला सरांनी सांगितलं होतं की तुझं रोमॅन्टिक सॉन्ग आहेच, हे मला माहितीच होतं. पण पहिला दिवस जेव्हा मी लंडनला लँड झाले, एकतर माझा वाढदिवस होता, ते एक इच्छा माझी पूर्ण झालीच. पण मला कसं होतं की आपण चॉकलेट बॉय बरोबर काम करतोय आणि त्याच्या बरोबर आपलं एक रोमॅन्टिक गाण्यावर रोमॅन्टिक म्हणजे असं दुसऱ्या देशात आणि असं रोमॅन्टिक वेदर पण तिथं खूप, हा, तर आपलं एक रोमॅन्टिक नृत्य झालाच पाहिजे.
लंडनच्या.
पहिलाच दिवस गेली मी, जे पिक्चरचं शूट होणार ते नंतर होईल म्हटलं, पण मी स्वतःच आम्ही एक रील शूट केली, ते खूप व्हायरल झाली. तर पिक्चर निमित्ताने ती इच्छा पूर्ण झाली, पण त्याच्या अगोदरच मी रीलच्या निमित्ताने ती इच्छा पूर्ण केली. <laughs>
सागर, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा?
नक्की 100% मनोरंजन, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांनी बघावा असा सिनेमा आहे. फक्त baeega नाव असल्यामुळे फक्त बायकांचा सिनेमा असं नाहीये. नवरा बायको यांच्यावर भाष्य करणारा, एकमेकांचं रिलेशन दाखवणारा असा हा पिक्चर आहे. ज्यांचं लग्न नाही झालंय त्यांनी बघा, ज्यांचं झालेलं आहे त्यांनी बघा, आणि जे करू इच्छितात आत्ता लग्न त्यांनी तर नक्कीच बघा, की तुम्हाला कळेल की लग्नानंतर कसं वागायला हवं आपण, बायकोने नवऱ्याबरोबर आणि नवऱ्याने बायको बरोबर. हा दोघांचा नवरा बायकोचा सिनेमा आहे, नक्की बघा.